गोव्यासह महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागात बिबट्यांची भयंकर दहशत निर्माण झाली आहे. पेडण्यापासून काही अंतरावर असलेल्या sindhudurg जिल्ह्यातील मळेवाड भागात एका बिबट्यानं चक्क चार शेतकऱ्यांवर जीवघेणा हल्ला केल्याचं समोर आलंय. या शेतकऱ्यांवर गोव्याच्या बांबोळी येथील गोमेको इस्पितळात उपचार सुरू आहेत. प्रभाकर राऊळ, सूर्यकांत सावंत, पंढरी आजगावकर आणि आनंद न्हावी अशी या शेतकऱ्यांची नावं आहेत. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून या बिबट्यांचा ताबडतोब बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांनी वन खात्याकडे केली आहे. साधारण तीन महिन्यांपूर्वी म्हणजे आठ एप्रिल रोजी शेजारील दोडामार्ग तालुक्यात जंगली हत्तीनं एका शेतकऱ्याचा बळी घेतला होता. आता तीन महिन्यांपासून त्या हत्तीला पकडण्यासाठी मोहीम सुरू आहे. त्यात आता बिबट्यांचा उपद्रव वाढल्यामुळं वन कर्मचाऱ्यांची झोप उडाली आहे. नेमकं काय घडतंय पाहूया सविस्तर वृत्तांत. स्थानिकांकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे भुकेनं व्याकुळ झालेला एक बिबटा मळेवाडच्या देऊळवाडी भागात राहणारे प्रभाकर राऊळ यांच्या घरामागं कुत्रा आणि मांजराची शिकार करण्यासाठी आला होता. घरामागे काहीतरी गोंधळ सुरू असल्याची चाहूल लागताच प्रभाकर यांनी दरवाजा उघडला. तोच समोर बिबट्या दिसला. प्रभाकर यांना बघताच बिबट्यानं त्यांच्यावर हल्ला चढवत डोक्यावर पंजा मारला. ही झटापट सुरू होताच प्रभाकर यांनी आरडाओरडा सुरू केला. त्यांचा आवाज ऐकून घरातील मंडळी धावून आली. त्या मंडळींना बघून बिबट्यानं प्रभाकर यांना सोडून पलायन केलं. या हल्ल्यात प्रभाकर गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर प्रथम मळेवाड प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करण्यात आले. तिथून त्यांना गोव्याच्या बांबोळी येथील मुख्य सरकारी रुग्णालयात पाठवण्यात आलं. प्रभाकर यांच्यावर हल्ला करून पळालेल्या बिबट्यानं साधारण अर्ध्या तासानंतर देऊळवाड्यावरील सूर्यकांत सावंत यांची शिकार करण्याचा प्रयत्न केला. त्यांना पकडून ओढून नेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आरडाओरडा केल्यानंतर आजूबाजूचे ग्रामस्थ वाचवण्यासाठी धावून गेले. त्यांनी बिबट्याच्या तावडीतील सूर्यकांतला बघितल्यानंतर त्यांच्याही हृदयाचा थरकाप उडाला. अथक प्रयत्न करून ग्रामस्थांनी सूर्यकांत यांना बिबट्याच्या तावडीतून सोडवलं. मात्र यात पंढरी आजगावकर आणि आनंद न्हावी हे शेतकरी जखमी झाले. या चारही शेतकऱ्यांवर सध्या गोव्यात उपचार सुरू आहेत. दिवसाढवळ्या भर लोकवस्तीत घडलेल्या या भयंकर प्रकारामुळे धास्तावलेल्या ग्रामस्थांनी लगेच वन विभागाला पाचारण केलं. प्रभाकर यांच्या घरामागील बागेत चारही बाजूनं पावसाचं पाणी साचलंय. त्यामुळं बिबट्याला पाण्यातून बाहेर जाणं कठीण आहे. याच कारणानं तो बागेतच लपून बसला असण्याची शक्यता स्थानिक ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. वन विभागानं तातडीनं बिबट्याला जेरबंद करावं अशी मागणी या ग्रामस्थांनी केली आहे. दरम्यान उपवनसंरक्षक मिलिश शर्मा, वन विभागाचे कर्मचारी आणि police तसंच रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली असून बिबट्याचा शोध सुरू करण्यात आला आहे. दरम्यान दोडामार्गातील मोर्ले गावात आठ एप्रिल रोजी सकाळी सात वाजता सत्तर वर्षांच्या शेतकऱ्याचा जंगली हत्तीनं बळी घेतला होता. लक्ष्मण गवस हे फणस काढण्यासाठी आपल्या बागेत गेले होते. त्यावेळी अचानक मागून आलेल्या हत्तीनं त्यांच्यावर हल्ला चढवला.
यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. या हत्तीला पकडण्यासाठी तीन महिन्यांपासून वन खात्यानं मोहीम सुरू केली आहे. अशा प्रकारे goa आणि सिंधुदुर्गात जंगली हिंस्त्र प्राणी यांच्यात आणि माणसामध्ये आता संघर्ष वाढत चालल्याचं चित्र दिसून येत आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह तळ कोकणातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.